सगळं काम मी करते, बाकी नुसती झोपती. ह्याचा उक्त घेतलाय मी.
तू कोण बडबड बड करती? तू कोण बडबड बड करती? आई बडबड बड करती काय? थांब, आईला नाव सांगतो तुझं नाव.
कोण बडबड करते रे मला? का ग, कुणाला बडबड करते? तुला काम पडलं काय?
आत्या, सारं काम मी करते, ही झिपरी नुसती झोपून राहती. काय करते का काम? सगळं काम मी करते, राहते नुसती बसती. तुम्ही काय म्हणत नाही का? कारण ती बारकी म्हणून सगळं काम मी करते. मी मोठी आहे ना.
थांब, तू बडबड करू नको. कुठे गेली ती झिपरी मला दाखव, चल.
तो कशी पसरली झिपरी ती.
हा, चल मग, तू कुठे गेली सांग मला. हा, कुठे गेली ते डरवली होती, चल बरं दाखव मला.
तो त्याला तुम्हाला दाखवते तुमच्या डोळ्याने, बघा कशी पसरली या.
हा
सारे घरदाराचं मी काय उक्त घेतलंय वय? साऱ्या घरदाराचं मी काय उक्त घेतलंय वय? सगळं काम मी करते, ती नुसती पसरून होती.
हा झिपरी, ए कुठे गेली का?
हा, तुम्हाला दाखवते कशी पसरली ती, बघा तुमच्या डोळ्यांनी बघा.
होय, ए कुठे गेली झिपरी? हा, ते अगं ते बरं किती बडबड करते आणि तू कशा झोपली इथं? तुला काम नाही?
बघा कशी मोबाईल बघत झोपली या. सासू आली तरी उठते का?
काय ग दादा? आता काय झालं?
आम्हाला ती बडबड करते मरणाची. तुला काय झालं काम कराय उलच? हा, तू कशा झोपते इथं? ती किती मला ब- बडबड करते बरं. काम करीत नाही काय नाही, इथं झोपते मोबाईल बघत.
नुसती पसरती, जरा काम करू लागत. आंघोळ पांघोळ केली की इथं झिपऱ्या सोडून बसती ना. तुम्ही नुसतं माझ्या समोर तिला बाडबाड करता, काम तर काय सांग.
अहो आत्या, तुम्ही असला तरच ते काम करती. अहो आत्या, तुम्ही गेला ना बाहेर तरी मला लय कामाला लावती.
होय,
किती खोट्या बोलची ना आत्या समोर. हा, सगळं काम मी करते आणि आत्याला खोट्या बोलची बाई का?
अगं पण ती बारीक आहे, तिला जरा समजून घ्यायचं.
बारकी आहे म्हणून काय?
तुझं कर्तव्य आहे तिला समजून घ्यायचं. हा, लहान आहे ती.
मी मोठी आहे म्हणून काय मी बी सगळं
मग मोठी असली मग काय झालं, थोडंफार करू राहायचं ना.
आत्या झालं तर काय उक्त घेतलंय बाई मी?
अगं उक्त का नका घ्याय ना, पण तिला समजून घ्यायचं ना, लहान आहे ती. हा, मोठी झाल्यावर करीन ना.
हाय लहान म्हणून काय झालं?
लहान आहे तर करीन, मोबाईल बघू दे, काय करू दे. तू मोठी आहे, जरा समजून घ्यायचं काम आहे.
अहो मग इतकं काम करायचं मग मी हे एका कामाला हात लावत नाही आणि तुम्हाला तुम्हाला खोटं बोलती या.
काय होत आहे का मग?
आत्या, मी तुम्हाला का कुठं बोलू?
नुसती मेकअप थापती की म्हणते मी कशाला तुम्हाला खोटं बोला आत्या. हा,
चल बर, चल बर माझ्यासोबत तू चल. हा बोलशी समजून घेत नाही पोरीला तू अजिबातच. आणि तिथं बडबड बडबड करते.
अहो बारकी आहे म्हणून किती काम करायचं मी?
हा
आख्या घरात तुम्ही काय उपसा घेतलाय ना तवा?
उक्ता घेतला का? अगं लहान आहे पण तिला हे करून घ्या पाहिजे ना तुम्ही.
नुसती तोंडाला मेकअप थापती की बसती मोबाईल बघत.
काम करते ना ती पण.
काय काम केलं तिने?
हा स्वयंपाक करते, भांडी घासते.
हा, आता मी भांडी घासली, स्वयंपाक केलं, कालवण केलं, हिने काय केलं? सकाळपासून उठली, आंघोळ केली की मेकअप थापती की झ- झिपऱ्या सोडती. नुसती झिपऱ्या गळ्यात घे- घालून हिंडती ना.
तू काम करीत नाही काय?
अगं आता मी करते की काम.
मग ती कशी भांडते या?
काय काय काम केलं तू सांग?
केलं की.
काय केलं? सगळं काम मी करते. सकाळी उठल्यापासून भांडी धुण्या सगळं मी करते. तू काय करती?
तू पण काम करत जा. धुणं धुयचं, भांडी घासायची, स्वयंपाक करायचा.
तुम्ही नुसतं माझ्यासमोर तिला बाडबाड करा. तिला काम ते काय सांगत नाही.
बघ कशी बडबड करते या. करीत जा ना काम.
काय काम केलंय?
हा
अहो आत्या, मी मी बी काम करते ग.
काय काम केलं तू? हा, काय काम केलं? रोज नुसते मेकअप थापून बसती.
आत्या, मी पण काम करते.
हा बाय करते तरी हिला बडबड करायची सवय
सवय नाही. ती काम करते का?
करते नाही तर काय होते? हा किती काम करते लेकरू तरी तशी म्हणते.
हा, काय काम केलं हिने?
उद्यापासून आपलं काम करीत जा बाय, भांडी बिंडी घासत जा.
हा, नुसतं म्हणा.
हा
उद्या सकाळी बघा, उठली की लगेच मेकअप थापून झिपऱ्या सोडून बसायला मोबाईल बघत.
तिला हे करू दे की मेकअप करू दे ना, पण काम करते ना.
मी उठलं की आंघोळ करायची की कामाला लागायचं. हिने मेकअप करायचा, मोबाईल बघत बसायचं, झिपऱ्या सोडायच्या.
तू किती बडबड करते का? ती किती शांत बसली आहे का? बडबड एक तोंडातून शब्द निघतोय का? आणि तू किती बडबड करते मग?
मीच बडबड करते. ती बारकी आहे ना,
बाकी आहे मग तिथं का आहे का शब्द तरी बोलली का? तुझं किती तोंड चाललं या?
तुम्हाला तिचीच माया येणार ना.
हा
मी सांगून चुकले.
सांगून चुकले.
ते बारकी आहे मग तिचीच माया येणार ना, माझी कशी येणार तुम्हाला?
पण ती बोलते का? एक शब्द तरी निघलाय का तिच्या तोंडातून? तू किती बडबड करते या?
मग ती बारकी आहे आता नाही का? तुमची मा- तुम्ही माया करता ना तिच्यावर.
मग ते बी बारकी आहे, तो बी काम करते, आम्ही काय म्हणतो का नाही म्हणून? पण तू किती बडबड करते
मी बडबड करत नाही तर काय पण करेन. तिला काम सांगा तुम्ही.
काय अगं? नुसती म्हणते तू तिला काम सांगा तिला काम सांगा.
हा,
ती करते ना काम.
काय काम केलं तिने? काय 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 काम केलं तिने?
हा
अगं मी पण काय झोपून राहते का दिवसभर?
मी राहते ना झोपून, तू सगळं काम करते, मी काय काम करत नाही. जाऊन दे, तुम्हाला सांगणं चुकी केली ना, जाते मी माझे काम करते.
जा.
जा जा.
बसा इथं सोपा तुम्ही.
जा जा.
हा, चालले.
हा, चहा करून आण आम्हाला.
हा, तुमच्या सगळ्या हाताखाली आणून देते ना. तुम्ही बसा तिथं सोप्यावर टीव्ही बघत नाही तर मोबाईल बघत. मी देते सगळं आणून तुम्हाला हाताखाली.
चहा आणि पाणी आण.
हा, हिला सांगा की जरा काय.
जाऊ दे आता, बारकी आहे ती, ती नाही ऐकायचे.
बारकी आहे.
आण पाणी.
बारकी आहे, हिला चहा आणून द्यायचा, पाणी आणून द्यायचं, सगळं जेवण मी करायचं.
ए जा ग, तू पण चहा करून आण, तू आण पाणी मला.
मी नाही आणणार, तिला सांगा. काम करून करून दमले मी.
हा, दमली काम करून.
तुम्ही का तुम्ही तरी काय काम करता?
मी नका, मी काम करू काय? मला काम सांगते?
तुम्ही नका काम करू, तिला तरी काहीतरी काम सांगा की मग.
अगं ते लहान आहे, तू मोठी आहे, तू ऐकून घ्या ना.
काय लहान आहे मी, काय सगळं काम करायचं आहे तेव्हा मग?
ए पोऱ्या, जा ग तू पप्पा.